अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा काढण्यात आला.
राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी अमित शहा यांनी माफी मागावी, त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यानं हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेतली होती. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
संविधान का ये अपमान, अमित शाह माफी मांगो.
इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या अ, परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच अ, त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला बीजेपीचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अम- अमित शाह अ, अ, राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोचली आहे. आणि जोपर्यंत हे बीजेपीचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला हा मोर्चा जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता मार्गे नवीन जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. या मोर्चाचं नेतृत्व खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. या मोर्चात काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी, माजी नगरसेवक विनोद भोसले, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, मधुकर आठवले, अशफाक बळोरगी, गणेश डोंगरे, महिला शहर अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, आशा म्हेत्रे, वाहिद बिजापुरे, बसवराज म्हेत्रे, श्रीशैल रणधीरे, संतोष सोनवणे, जितू वाडेकर, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, केशव इंगळे, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.